वैष्णवी हगवणेचा मृतदेह सोळा मे रोजी सापडला आणि त्यानंतर तिचं नऊ महिन्यांचं मूल एका व्यक्तीकडे सांभाळण्यासाठी हगवणे कुटुंबाने दिलं. त्या व्यक्तीचं नाव आहे निलेश चव्हाण. निलेश चव्हाणच्या ताब्यातलं मूल सातत्याने रडतंय ही माहिती राजेंद्र हगवणेच्या भावाने वैष्णवीचे वडील म्हणजे कस्पटे यांना दिली आणि पुण्यातल्या कर्वेनगरमधील औदुंबर सोसायटीत निलेश चव्हाणच्या घरी जाऊन हे बाळ तुमच्याकडे आणा अशी विनंती केली. यानंतर जेव्हा वैष्णवीचे काका बाळ आणण्यासाठी गेले तेव्हा निलेश चव्हाणने बंदुकीचा धाक दाखवून त्यांना माघारी पाठवलं. अखेर पोलिसांकडे हे प्रकरण गेलं आणि थेट फडणवीसांकडून आदेश आले की ते बाळ कस्पटे कुटुंबाच्या ताब्यात द्यावं. पण यावेळी चर्चेत आलेल्या निलेश चव्हाणची हिस्ट्री जेव्हा समोर आली ती हगवणे कुटुंबाच्या लोभी प्रवृत्तीपेक्षाही मोठी होती. कारण या निलेश चव्हाणवर स्वतःच्याच पत्नीसोबत शरीर संबंध ठेवून व्हिडिओ काढल्याचा गुन्हा दाखल आहे आणि या प्रकरणात सध्या तो जामिनावर आहे. वैष्णवी आणि शशांक यांचा जेव्हा जेव्हा वाद व्हायचा तेव्हा तो निलेश चव्हाणच्या मध्यस्थीने सोडवला जायचा. एवढा हा हगवणे कुटुंबाच्या जवळचा होता. ज्या निलेश चव्हाणवर आता बंदुकीचा धाक दाखवल्याचा गुन्हा दाखल झालाय तो निलेश चव्हाण नेमका कोण आहे त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंबाचे संबंध हे करिश्मा हगवणेपासून सुरू होतात. करिश्मा हगवणे आणि शशांक हगवणे हे बहीण भाऊ निलेश हगवणेचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. हे मैत्रीचं नातं एवढं जवळचं होतं की हगवणे कुटुंबातल्या वादातही निलेश चव्हाणचीच मध्यस्थी असायची. वैष्णवीला हगवणे कुटुंबाकडून त्रास सुरू झाल्यानंतर हा वाद मिटवण्यासाठी ज्या बैठका व्हायच्या त्या निलेश चव्हाणच्या कर्वेनगरमधील ऑफिसात व्हायच्या. त्यामुळे निलेश चव्हाण हा हगवणे कुटुंबाच्या किती जवळचा आहे हे का वेगळं सांगण्याची गरज नाही. निलेश चव्हाण ज्या सोसायटीत राहतो तिथे त्याच्या वडिलांच्या नावावर तीन फ्लॅट आहेत. मूळचा बांधकाम व्यावसायिक असलेला निलेश चव्हाण हा पोकलेन आणि जेसीबी यांचाही व्यवसाय करतो आणि यातूनच त्याची बरीच संपत्ती जमली आहे. या व्यवसायांमुळेच हगवणे कुटुंबीय आणि निलेश चव्हाण यांच्या जिव्हाळ्याचे संबंध तयार झाले. जून दोन हजार अठरा मध्ये निलेश चव्हाणचं लग्न झालं, पण निलेश चव्हाण किती विकृत आहे याचे अनुभव त्याच्या पत्नीला यायला लागले. लग्नानंतर वर्षभराने म्हणजे साधारण दोन हजार एकोणीस मध्ये निलेशच्या पत्नीला सिलिंग फॅनमध्ये एक छुपा कॅमेरा दिसला. याविषयी जेव्हा तिने निलेशला विचारणा केली तेव्हा त्याने उत्तर देण्यासाठी टाळाटाळ केली आणि वेळ मारून नेली. यानंतर पुन्हा एकदा असाच प्रकार घडला आणि एसीत एक छुपा कॅमेरा दिसून आला. त्यावेळीही पत्नीला निलेशने उत्तर देणं टाळलं. मात्र पत्नीला संशय बळावला आणि तिने निलेशचा लॅपटॉप चेक केला. या लॅपटॉपमध्ये असलेले व्हिडिओ पाहून निलेशच्या पत्नीच्या पायाखालची जमीन सरकली, कारण या लॅपटॉपमध्ये निलेशने छुप्या कॅमेऱ्याने काढलेले शरीर संबंधांचे व्हिडिओ होते. निलेश चव्हाण शरीर संबंध ठेवताना बेडरूम मधली लाईट चालू का ठेवायचा तेही पत्नीच्या लक्षात आलं. मात्र स्वतःच्या पत्नीसोबतचेच त्याचे शारीरिक संबंधाचे व्हिडिओ होते असं नाही, तर काही महिलांसोबतचेही म्हणजे इतर महिलांसोबतचे शारीरिक संबंधांचे व्हिडिओ त्या लॅपटॉपमध्ये त्या पत्नीला आढळून आले. निलेश चव्हाणच्या पत्नीने याबद्दल त्याला विचारणा केली असता त्याने चाकूच्या सहाय्याने पत्नीला धमकावलं असा एका एफ I R मध्ये उल्लेख सुद्धा आहे आणि तिला मारहाण केली, तिच्याकडचे पैसे दागिने सगळं हिसकावून घेतलं. निलेश चव्हाणच्या पत्नीने ही गोष्ट निलेशच्या आई वडिलांना सांगितली तेव्हा आई वडिलांनी तिचं ऐकून घेण्याऐवजी तिलाच दोष दिला. यानंतर आई वडिलांनी देखील निलेश चव्हाणच्या पत्नीचा छळ सुरू केला. सासू सासरे आणि नवऱ्याकडून होणारा छळ सहन न झाल्यानंतर पत्नीने म्हणजे निलेशच्या बायकोने घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार बावीस मध्ये निलेश चव्हाणच्या पत्नीकडून वारजे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली गेली आणि व्हिडिओसह सगळा घटनाक्रमच तिने पोलिसांना सांगितला. पुणे पोलिसांनी निलेश चव्हाणसह त्याच्या आई वडिलांवरही गुन्हा दाखल केला. मात्र वारजे पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे चव्हाण कुटुंब फरार झालं आणि पुणे सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आला. पण प्रकरण एवढं गंभीर होतं की सत्र न्यायालयानेही जामीन अर्ज फेटाळला. यानंतर चव्हाण कुटुंबाने जामिनासाठी मुंबई हायकोर्टात अर्ज केला आणि तिथून दिलासा मिळाल्यानंतर चव्हाणची अटक अखेर टळली. या सगळ्या प्रकरणात दोन वर्षांपूर्वी निलेश चव्हाणची अटक टळली असली तरी त्याचा अटकपूर्व जामीन होईपर्यंत त्याला सगळी मदत ही त्याचा मित्र शशांक हगवणे आणि ननंद म्हणजे जी वैष्णवीची ननंद आहे करिश्मा हगवणे यांच्याकडून होत होती. जामीन होईपर्यंत निलेश चव्हाणला फरार करण्यासाठीही हगवणे कुटुंबानेच मदत केल्याचं सांगितलं जातं. जेव्हा संपूर्ण हगवणे कुटुंब फरार झालं तेव्हा वैष्णवीचं नऊ महिन्यांचं बाळ सांभाळण्यासाठी निलेश चव्हाणच्या ते ताब्यात देण्यात आलं. याच निमित्ताने खऱ्या अर्थाने निलेश चव्हाण कोण आहे त्याची चर्चा सुरू झाली. वैष्णवीच्या वडिलांनी बाळाचा ताबा घेण्यासाठी जेव्हा निलेश चव्हाणचं घर गाठलं तेव्हा त्यांना बंदुकीचा धाक दाखवला गेला अशी माहिती त्यांनी मीडिया समोर दिली आणि निलेश चव्हाण विषयी पहिल्यांदा माहिती समोर आली. वैष्णवीचं बाळ तिच्या आई वडिलांच्या स्वाधीन करण्यात आल्यानंतर निलेश चव्हाणवरही गुन्हा दाखल करण्यात आला, पण त्याच्यावर बाळाला अपहरण केल्याचा गुन्हा अद्यापही दाखल झालेला नाही. आणि हीच कसपटे कुटुंबाची मूळ मागणी आहे की त्याच्यावर बाळाला जबरदस्तीने डांबून ठेवल्याचा गुन्हाही दाखल करण्यात यावा. कारण आता बातमी समोर येते की वैष्णवीच्या बाळाची तब्येत बिघडली आहे, बाळ सातत्याने रडत होतं आणि त्याला झोप लागावी म्हणून इंजेक्शन देण्यात आले असावेत असाही अंदाज आहे. अर्थातच त्याची आता वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे आणि त्याला इंजेक्शन देण्यात आले होते किंवा नाही याची सविस्तर माहिती सुद्धा समोर येईल. कारण सोळा मे ते वीस मे या काळामध्ये जवळपास चार ते पाच दिवस हे बाळ निलेश चव्हाणच्या घरी होतं आणि या काळात आईच्या आठवणीमुळे हे बाळ रडत होतं. शशांकचा अत्यंत जिवलग मित्र एकीकडे पत्नीसोबत विकृत कृत्यामुळे फरार होता, तर दुसरीकडे शशांक स्वतः त्याच्या पत्नीला कधी पैशांसाठी त्रास द्यायचा तर कधी चारित्र्यावरही संशय घ्यायचा.
वैष्णवीची मृत्यूनंतर एक ऑडिओ चॅटिंग समोर आली होती, ज्यात ती स्वतः सांगत होती की तिच्या चारित्र्यावर कसा संशय घेतला जातोय. शशांकची संगतच निलेश चव्हाण सारख्या विकृत व्यक्तीसोबत होती, त्यामुळे त्यानेही आपल्या पत्नीवर असे आरोप करणं यात फार नवल वाटत नाही, कारण स्पाय कॅमेरे लावून पत्नीसोबतच विकृतपणा करणारा निलेश चव्हाण हा हगवणेंच्या घरातला सदस्य बनला होता. या व्हिडिओवर तुमचं सुद्धा मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ पुढे शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.